अशी आपली ढोबळी मिरचीची भाजी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण टिफिनसाठी किंवा पाहुणे आलेत किंवा काहीतरी स्पेशल वेगळ्या प्रकारे काहीतरी भाजी करायची अशी रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे ढोबळी मिरचीची स्टफ भाजी. ही तुम्ही टिफिनला देऊ शकता, अचानक कोण पाहुणे आले तरी करू शकता. खूप पटकन होते, इझी होते. स्टफ आहे म्हणजे बटाट्याचाच वापर केला आहे असं काही नाही, आपण स्टफिंगसाठी दुसरी स्टफिंग तयार केली आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात. तर मी इथं भाजी करताना स्टफ केली आहे म्हणजे भरून केली आहे. तुम्ही पाहिजे असेल तर नाही का मोकळीसुद्धा करू शकता, ढोबळी मिरची कापूनसुद्धा करू शकता. फक्त काय करायचं, परतून घ्यायची ढोबळी मिरची आणि मग स्टफिंग जे केले आपण ते भरून टाकलं तरी चालेल. ढोबळी मिरचीची भाजी बनवणार आहोत, त्याच्यासाठी मी इथं ढोबळी मिरची घेतले सगळ्या. तर आपण ह्या कशा कट करायच्या आधी पाहून घेणार आहोत. चला तर मी तुम्हाला दाखवते कट कसं करायचं आपल्याला. आतमध्ये स्टफिंग भरायचं आपल्याला, त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित कट झाला पाहिजे. या पद्धतीने कट करायचे जेणेकरून वरचं देठ हे आपल्याला झाकण्यासाठी ठेवता आलं पाहिजे. एकदम व्यवस्थित असं गोल कट करून घ्यायचं. देठ खूप फ्रेश असतील तर देठ तुटण्याची पण शक्यता असते, मध्येच कट होतं खूप फ्रेश असेल भाजी तर. आणि आतमधले जे बी आहेत ना ते आपल्याला काढून घेऊ शकतं, म्हणजे काढून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित बी आतमधलं व्यवस्थित काढून घ्यायचं बोट घालून, म्हणजे निघून जातं या पद्धतीने. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही देठ ठेवलं तरी चालतं, जर तुम्हाला नसेल हवं की तुटतात त्याच्यामुळे नसेल ठेवायचं तर नाही ठेवलं तरी चालेल, पण शक्यतो चांगलं दिसावं म्हणून हे खूप सुंदर दिसतं जेव्हा अशी भाजी तयार होते, तर त्याच्यासाठी ठेवायला काही हरकत नाही. चला तर मग मी असेच सगळ्या मिरच्या कापून घेते. चला तर मग काय ढोबळी मिरची कट करून घेतल्यात आणि अशा पद्धतीने ठेवल्यात, जेणेकरून हे झाकायच्या वेळेस शोधायला नको नेमकं कुठली कोणाची, म्हणून त्याच्यावरच ठेवल्यात प्रत्येकाची प्रत्येकावर. चला तर आता स्टफिंग बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी साहित्य घेतले, तर मी इथं अद्रक घेतले, लसूण नाही मी इथं घेतलेला, तुम्हाला हवं असेल तर नक्की घेतलं तरी चालेल, लसूण अवॉइड केला तरी चालेल, त्याच्यामुळे मी लसूण नाही घेतलेला. इथं अद्रक घेतले, त्याच्यानंतर खोबरं घेतले, शेंगदाणे घेतले, त्याच्यानंतर एक चमचा मीठ, चवीनुसार मीठ घेतले, त्याच्यानंतर हळद घेतली आहे आणि हा घरकुल मसाला घेतला आहे. मी घरकुल मसाला हे काही पेड प्रमोशन नाही, पण घरकुल मसाल्याची चव खूप छान लागते, त्याच्यामुळे नक्की टाका. नसेल गरम मसाला किंवा किचन किंग टाकला तरी चालेल.
गोष्टी आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत, एकदम फाईन पेस्ट करणार आहोत. चला तर मग वाटून घेते मी. एकदम मी व्यवस्थित वाटून घेतला आहे. आता आपण काढून घेणार आहोत आणि मिरच्या भरून घेणार आहे. मी इथं मिरची भरून घेणार आहोत. हा मसाला मी काढून घेतला आहे सगळा आणि मिरची भरणार आहोत आपण. मीठ एकदम व्यवस्थित इथंच झालं पाहिजे, नाहीतर भाजीला बिलकुल चव लागत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं मिठाचं प्रमाण चेक करून घ्या एकदा आणि मग मिरची भरायची, कारण काहीच करता येत नाही मीठ कमी पडलं तर. मिरची भरूया आपण या पद्धतीने भरायची. लक्षात घ्या, मिरचीचं जेव्हा शिजते तेव्हा बॅटर हे आतमध्ये जे सारण भरले त्यामुळं त्याची थोडीशी साईज वाढण्याची शक्यता असते, ते फुगतं जरा, त्याच्यामुळं थोडंसं कमी भरलं तरी चालतं. तर हे व्यवस्थित भरायचं आणि ह्याच्यावरती लावून ठेवायचं. तर ह्या सगळ्या मिरच्या मी अशाच भरून घेणार आहे. तर सर्व मिरच्या मी अशाच भरून घेणार आहे. सगळ्या मिरच्या एकदम व्यवस्थित भरून झाल्यात. त्या टायमाला आपण भाजी करायला सुरुवात करणार आहोत. इथं फक्त फोडणी द्यायची, ते पण जिरीची दिली तर बास, नाही तर ती सुद्धा टाकण्याची काही गरज नाही, कारण मसाल्यात सगळ्या गोष्टी असतात. तेल एकदम व्यवस्थित गरम झालं आहे. त्या टायमाला गॅस बारीक करायचा आणि आपल्या ज्या ढोबळी मिरची आहेत त्या व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. एक गोष्ट लक्षात घ्या, जर हे झाकण नको असेल तर तुम्ही परतूसुद्धा शकता. मी ते पण करून दाखवते तुम्हाला. आता हे झाकण नाही ठेवलेलं आपण, तर ही अशी ठेवून परतू शकता तुम्ही. तर या पद्धतीने तेल अंगावर येतं, जरा साईडला सरकायचं, कारण त्याच्यात पाण्याचं प्रमाण असतं ढोबळी मिरचीमध्ये. आणि सगळ्या मिरची हलवून घ्यायचं. जेव्हा आपण झाकण ठेवतो ढोबळी मिरचीवरती तेव्हा उभे ठेवायच्या आणि जेव्हा नाही ठेवत तेव्हा मात्र हलवून घ्यायचं. तर हे आपण व्यवस्थित करून घेतले. तर आता जे आपलं तेल आहे ते थोडं थोडं ह्याच्यावर सोडायचं आणि सगळं व्यवस्थित करून घ्यायचं या पद्धतीने, हलवून घ्यायचं या पद्धतीने, जेणेकरून मिरची व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत सगळ्या साईडने. आणि एकदम बारीक गॅसवर वाफवून घ्यायचं आपल्याला आता. चला तर मी वाफवून घेते. मिरच्या मी व्यवस्थित टर्न केल्यात. त्या टायमाला आपण काय करणार आहोत, झाकण ठेवणार आहोत आणि एक 5 ते 10 मिनटं खूप होतात, शिजून जातात. तेवढा वेळ आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत, एक वाफ काढून घेणार आहोत. चला तर घेऊया मग.
भाजी तयार आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. हे पहा, फार सुरेख झालेली आहे. वास पण फार सुंदर येत आहे मसाल्याचा. तर हे या पद्धतीने इकडे पहा, खूप सुंदर दिसते. आपण शिल्लक राहिलेला मसाला खाली टाकला होता. हे पहा. चला तर आता काढून घेऊ आपण प्लेटमध्ये. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळ्या भाजी काढून घेते प्लेटमध्ये, दोन्ही पद्धतीने, टोपण लावून सुद्धा मिरचीचा आणि न लावता सुद्धा. चला तर मग काढून घेते. अशी आपली ढोबळी मिरचीची भाजी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ढोबळी मिरचीच्या भाजीची आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. वेगळी कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटूया नवीन रेसिपी. नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.